चला पकवाजी. आळंदी आनंदाने दुमदुमली, पंढरपूर आनंदाने दुमदुमत होता. पंढरपुरात वारकरी आणि धारकरी नाचत होते. हे टाळांचा आवाज, मृदंगाचा आवाज, खऱ्या अर्थानं भजनानंद पंढरपूरमध्ये होत होता. आळंदी दुमदुमत होती. घरासमोर तुळशी वृंदावन दिसत होतं. भगव्याचा रंग गडद होता. दिल्लीच्या तख्ताकडे सह्याद्री ताट मानेनं वा पाहत होता आणि खऱ्या अर्थाने एक वेगळं वैभव महाराष्ट्राला होतं. प्रत्येकाच्या घरासमोर तुळशी वृंदावन होतं. सडा समोर रांगोळी काढून असं सुंदर घर दिसत होतं. पण कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली. ए अरे कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली आणि आठ हजार इस्लामिक सत्तांसहित अल्लाउद्दीन खिलजीनं महाराष्ट्रावर धाड टाकली. दिन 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 करत अल्लाउद्दीन खिलजी आला. दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत तुटली. ए महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला. भगव्याचा रंग अंधुक झाला. संपला महाराष्ट्र, काहीच राहिलं नाही महाराष्ट्रात. आणि मग कोण रोकेल हे वादळ? आया बहिणींची इज्जत तुटली, मंदिर उद्ध्वस्त केली, मंदिरातले देव उद्ध्वस्त केले. आणि मग आणि मग कुणाची तरी गरज आता महाराष्ट्राला होती. आता कुणाची तरी गरज महाराष्ट्राला होती. ए अरे हे वादळ रोकायला आता एका वादळाची गरज महाराष्ट्राला होती. आणि मग तीनशे वर्ष दादा, तीनशे वर्ष महाराष्ट्राला वाट पाहावी लागली. किमान तीनशे वर्ष, तीनशे वर्ष प्रतीक्षा करावी लागली. आणि या दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे पैठणचे सुप्रसिद्ध साधू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिला, ए वय ए वय ए कोल्हापूरची महालक्ष्मी, ए तुळजापूरची आई तुळजा भवानी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी, तुला दार उघडावं लागल. ए वय तुला दार उघडावं लागल. आता जर दार नाही उघडलं तर महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल. आया बहिणींची इज्जत लुटली गेलेली आहे. भगव्याचा रंग अंधुक झालेला आहे. भये ए भये भये दार उघडावं लागल. भये दार उघड बर का. ए भये भये दार उघड, दुश्मन लय मोठा आहे. भये दार उघड भैया, आता दार उघड भैया, दार उघड भैया, आता
ओ दारुगड भया दारुगड भये दारुगड भया दारुगड
दार उघड भैया, आता दार उघड भैया, दार उघड भैया,
दारुगड भया दारुगड भये दारुगड भया दारुगड
दार उघड भैया, आता दार उघड भैया, दार उघड भैया, आता
ओ दारुगड भया दारुगड भये दारुगड भया दारुगड
दार उघड भैया, आता दार उघड भैया, दार उघड भैया, आता
ओ दारुगड भया दारुगड भये दारुगड भया दारुगड
दार उघड भैया, आता दार उघड भैया, दार उघड भैया, आता
दारुगड भया दारुगड भये दारुगड भया दारुगड
दार उघड भैया, आता दार उघड भैया, दार उघड भैया,
दारुगड भया दारुगड भये दारुगड भया दारुगड
दार उघड भैया, आता दार उघड भैया, दार उघड भैया,
दारुगड भया दारुगड भये दारुगड भया दारुगड
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेची गोंधळी,
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेची गोंधळी, प्रबल
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आंबेचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी ना आम्ही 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 दार उघड भैया, दार उघड भैया, दार उघड भैया. आई तुळजा भवानी दार उघड, कोल्हापूरची महालक्ष्मी दार उघड, हे दार उघड. आणि आवाज झाला हा. बयन दार उघडलं. चला सज्जन हो, शेवटचे काही मिनिट सोबत चला, थोडा हळू आवाज फक्त. बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. इको थोडा कमी ठेवा आता, ट्रबल आणि गेन बेस मायनस करा. बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. दादा उस्मानाबाद नाही धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यादेवी नगर, औरंगाबाद नाही धर्मवीर छत्रपति संभाजीनगर. भाई इस भारत में रहना पड़ेगा ना तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल, शिवबासमोर झुकावं लागेल आणि सर्जा धर्मवीर शंभूराजाला मानावं लागेल, तर महाराष्ट्रात राहावं लागेल. बरोबर चाललं. बयन दार उघडलं धाराशिव भूम परांडा. भूम परांड्यामध्ये आई साहेब जिजाऊंना दिवस गेले. शहाजीराजे सांगतात, महाराणी साहेब पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला घाला. आदिलशाही, निजामशाही, कुतुब, डच, फ्रेंच, मुघल यांच्या मानगुटावर बसल आणि पुन्हा एकदा हा भगवा महाराष्ट्रावर फडकवल असा पुत्र जन्माला घाला. इको थोडा कमी करा. स्वराज्य निर्मिती करल असा पुत्र जन्माला घाला. दिवस जवळ आला. चौथ्या महिना मासाहेब जिजाऊंना लागला. शिवनेरीवर नेण्यात आलं. आई साहेब जिजाऊंना डोहाळे लागले. महिला मंडळ, हो महिला मंडळ, आंबट खायचे डोहाळे नाही लागले जिजाऊ मासाहेबांना, माती खायचे डोहाळे लागले की दगडू पोरग जन्माला येतं. मासाहेब लक्ष्मी म्हणते, आई साहेब काय खाऊशी वाटतं? आई साहेब म्हणतात, लक्ष्मी लक्ष्मी डोहाळे नाही लागले. आया बहिणींची इज्जत तुटत चालले ते सैतान. माता भगिनींचा किंचाळण्याचा आवाज येतोय आणि लक्ष्मी तू विचारती खाऊशी वाटतं का? आई डोहाळे लागले म्हणून विचारायला आले. चुकलं का आमचं? नाही लक्ष्मी, लागलेत मला डोहाळे. लक्ष्मी मला डोहाळे लागलेत, पण मला घोड्यावर बैसावंसं वाटतं, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, मला समशेरी चालवावेसे वाटतात, मला समशेरी चालवत दुश्मनांच्या गर्दन उडवत पुन्हा एकदा हा भगवा या महाराष्ट्रावर फडकवावंसं वाटतंय आणि स्वराज्य निर्माण करावंसं वाटतंय. भगवा फडकवण्याचे डोहाळे आई साहेब जिजाऊंना लागले. दिवस जवळ आला, दिवस जवळ आला. छत्रपती शिवाजी राजांचा जन्म होणार फाल्गुन वैद्य तृतीया एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सनई चौघड्यांचा आवाज येणार आणि शिवनेरीकडे महाराष्ट्र वाट लावून पाहित होता. आणि रयतेसाठी आयुष्यभर जो जीवाशी खेळल आणि आयुष्यभर रयतेसाठी आयुष्यभर जो जीवाशी लढत राहील आणि खऱ्या अर्थानं रयत वाचवल असा छत्रपती शिवाजी राजा शिवनेरीवर जन्माला आला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला. राजांचा जन्म झाला. चला सज्जन हो, राजेंचं वय वर्ष झालं दहा वर्ष. वयाच्या दहाव्या वर्षी मासाहेब जिजाऊंच्या विद्यापीठात शिवराय शिकले. जबरदस्त.